नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मोरे टेळकीकर, बळीराजा यूट्यूब चॅनल व फेसबुक पेजच्या माध्यमातून आज 9 सप्टेंबर 2025 रोजी, वार मंगळवार, आज आपणास नांदेड येथील असलेला सुप्रसिद्ध लोहा म्हैस बाजारमध्ये घेऊन आलो आहे. मित्रांनो, बघून घ्या, या ठिकाणी मुरा म्हैस आहे. दादा, कधी खाली झाली? कधी खाली झाली? 2 दिवस झालं खाली झालेली आहे. काय किंमत ठेवली याची? 1,10,000 रुपये सांगाले. तर दाताला वगैरे आली का? दाताला आली. कुठली वय? बाचोटीची होय. बघून घ्या मित्रांनो, मुरामध्ये म्हैस आहे, बाचोटीची होय. किती वेळ त्याला आहे? वेत कितवा आहे? हा, तिसऱ्यानं आहे.
तिसऱ्यान.
दूध पिळ्या मामा की पार्टी नेल त्या? पाचटी. आता काय गॅरंटी दुधाची?
दुधाची आणखी दुधावर आलीच नाही तिनं.
नाही, कच्च किती द्यायला लागली? कच्च किती द्यायली?
कच्चं द्यायली तीन.
तीन द्यायली. एक साईड तीन सड हात, एक साईड दोन सड हात. मित्रांनो, बघून घ्या, हिला कासाची वगैरे साईज बघायची. 1,10,000 रुपये किंमत सांगायला, बाचोटीची हा म्हणाले. बघून घ्या. सगळे सडे चालू आहात ना मामा? सडे सगळे चालू आहात की?
नाही, एक बंद.
कोणतं मधलं?
अलीकडेकडेच.
अलीकड्याकडंच बंद.
चार चालू आहेत.
चार चालू आहात, पाच सडामध्ये एक बंद आहे म्हणाले. मित्रांनो, बघून घ्या. मामा, मोबाईल नंबर सांगा.
8485.
8485.
04.
04.
7572.
7572. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की?
होतील, होतील.
हे काय वगार आहे कासाला बघून घ्या, कमी रमी करून देऊत म्हणाले. हे तुमचीच होय? हा, तुझी होय भया? कुठली होय? सुनेगावची होय. गावरान म्हैस आहे मित्रांनो, बघून घ्या. किती दिवस राहिलेत भया? 8 दिवस राहिलेत म्हणाले. पहिल्यावर आहे काय? दाताला? दाताला पूर्ण आलेली आहे. पहिल्यावर निबरून गावा गेलेले म्हैस आहे. काय किंमत ठेवली? 65,000 रुपये किंमत सांगायले गावरान म्हशीचे. किमतीला कमी रमी होतील की? कोण्या गावची होय? सोनेगावची होय म्हणाले. तर असं कमी रमी करून देणार. कोण आहे सोबत? आजी हात. बरं बरं, मोबाईल नंबर सांग.
749966.
749966.
48.
48.
58.
58. 8-10 दिवस राहिलेत म्हणाले. शेपूट गोंड्याला पांढरी आहे. अजून कासाला लागायची राहिली मित्रांनो. पहिला रू आहे वगार. 65,000 रुपये किंमत सांगायले, जमून देऊत म्हणून म्हणाले. देणार ना जमून गिरायकाल तर? चालते, ठीक आहे. या मित्रांनो, लोहा बाजारमध्ये या ठिकाणी मी ह्या म्हशीचा सौदा व्हायला लागलाय. दाजी, कोणतीचा होय सौदा? हिचा चालू आहे. कोण्या गावची होय?
राणी सारगावची.
काय सांगायला?
1.10.
1.10. मागालेले कुठले होते?
मागायला घटंगऱ्याची.
घ्या की मग, पैसे द्यायच्याच हातात ठेवल्या. घ्या बयान आणि करा बोलाय चालू.
केलं की चालू आता.
द्यायची होय की तुमची होय?
आता आमची आहे. देणं द्यायला.
अहो, देणार हातात बयाना घेईल की घेणार कसं घेईल? घ्या की घ्या घ्या.
बरं म्हणा.
हा? नका, दोन कमी आणि एक कमी, जाऊ द्या. 80च्या मध्ये काही वाट द्या, जाऊ द्या, 12 टक्का
80,000च्या मधून मागालेत मित्रांनो, बघून घ्या. कोण आहे माहिती त्याला? तुमची होय? हे भाई इकडे. किती वेळ आहे? दुसऱ्या नाही. किती दूध पिळ आहे?
पाच पाच पिळे.
चांगल्या क्वालिटीची म्हैस आहे मित्रांनो, बघून घ्या. दुसऱ्या वेताला 5 लिटर पिळ आहे, बघून घ्या. 80च्या मधून मागालेत. गावरानमध्ये आहे. कासाला काय हे बघा, खाली आहे काय, बघून घ्या. गावरानमध्ये आहे. 78,000ला मागणी चालू आहे मित्रांनो.
आजच पैसे द्या मला, खट्टापट लागले लागले आजच, म्हणजे का उद्या पैसे द्या, उद्या पैसे द्या
किती दुधाची गॅरंटी काय म्हणलं भैया?
पाच पाच.
5 लिटर तीन थानाचं. बर, गॅरंटी राहील? दुधासाठी पैसे ठेवणार? बर बर, चालतं. मोबाईल नंबर सांग, मोबाईल नंबर सांग, मोबाईल.
9209.
9209.
145814.
145814. 5 लिटरची गॅरंटी द्यायला मित्रांनो. काय सांगितली किंमत? 1.10 म्हणाले. मागितली आहे ना 80च्या मधून काहीतरी द्या म्हणले. होय ना वाटायला
कस करा, द्यायच्या का नका?
काय म्हणाले लास्ट?
देऊ का, जाऊ दे, ओढ बसून तू.
म्हणून द्या त्याला.
म्हणून दे, जाऊ दे.
हा.
एवढं द्यायचं.
दोन कमी 3,000.
दोन कमी ऐकत नसते.
लाखाला दोन कमी म्हणाले.
हा.
98,000ला म्हणाले मित्रांनो, बघून घ्या. बयाना वापस केलाय त्यानं. ए भैया, इथं आता 98ला मागून देईल नाही, मग आज चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर कमी रमी करून देणार. काही कमी होणार की नाही? चालते आणि या दे ना मग जाऊ. चालते, ठीक आहे. म्हैस दुटका किती ना? दुसऱ्या नाही काय? काय किंमत ठेवली? 75. बघून घ्या, गावरानमध्ये आहे म्हैस मित्रांनो. दुसऱ्या वेताला 75,000 सांगाले. किती दिवस राहिलेत? दाताला सहा दात आहे. 5 दिवस शिल्लक राहिलेत म्हणालेत. मामा, माय अंगाचं तर काही प्रॉब्लेम नाही ना? बरं बरं, सांगा मोबाईल नंबर. 9552686117. पहिल्या वेताला पिळली काय तुम्ही? किती दिलंय? तीन थानाचं 3 लिटर दिलंय. गॅरंटी राहील दुधाची? बर बर, दूध पिळलेली गॅरंटी देऊत म्हणाले. तीन थानाला 3 लिटर मागच्या वेळा वेताला काढले, यावेळेस वाढूनच देईल, पण ते सांगाले पिळलेली दुधाची गॅरंटी. मामा, किमतीत जमून देणार काय? कमी रमी होणार? चालते, ठीक आहे. होय.
लालवाडी.
लालवाडीची होय, मुरामध्ये आहे. किती वेळ त्याला आहे?
तिसऱ्या नाही हो, तिसऱ्या.
तिसऱ्या ना. काय किंमत ठेवली?
31 म्हणाले. 31 हो. 8-8 लिटर दूध आहे.
टाइमला 8 लिटर.
गॅरंटी 8 लिटरची?
गॅरंटी, दूध काढून पैसे द्यायचे.
टाइमला 8 लिटर. पैसे ठेवता?
बसल्या की बैठकीला देऊ आपण जमून.
पैसे ठेवता माग?
पैसे ठेवता, दिल्यावर दूध काढल्यावर पैसे द्यायचे अर्धे.
किती दिवस राहिलेत?
8-10 दिवस घेते.
10 दिवस घेते. 8 लिटरची खात्री सांगाले टाइमला. सोड रे बापू. देणार भाई 8 लिटर?
8 लिटर दादा दिली तर पैसे द्यायचे मामा.
देना गेलं तर द्यायचे नाही.
बघा म्हशी.
8 लिटर दूध दिलं तरच पैसे द्या म्हणा.
15 ते 8 15 ती म्हशी ना, बघा ते बाबा.
किंमत 1.30 सांगालेत. आण इकडे आण.
आणि ये बाई, आणि म्हैस भुलली नाही.
देईल का 8 लिटर टाइमला दूध? हा? 8 म्हणाल. सांग, मोबाईल नंबर सांग. गिरायकाला गॅरंटी राहील 8 लिटरची.
100% हो.
मोबाईल नंबर सांग.
49.
हसल्यानं शंका येईल, हसू नको मग.
नाही, तुम्ही हसायला हसाला.
9049.
711472.
711472.
गॅरंटी, लालवाडीची म्हैस होय.
लालवाडीची म्हैस, 8 लिटर दुधाची गॅरंटी, 1,30,000 रुपये किंमत सांगाले. किमतीत जमून देशील गे?
देऊ की.
ठीक आहे. किती, 8-10 दिवस राहिलेत?
8-10 दिवस बाकी आहे तिचे.
बर. पेंडूची भाई. दाताला चार दात, चार दात मध्ये आहे मित्रांनो. गावरानमध्ये म्हैस आहे. पहिला रो आहे. काय किंमत ठेवली? 60,000 रुपये. जरा जास्त होईना आली पहिला रून किंमत. पहिला रून जास्त वाटाली जरा. कमी रमी करून देणार मित्रांनो. लहान केव्यामध्ये म्हैस आहे, मध्यम राशीमध्ये, चार दात मध्ये. बघून घ्या. किती दिवस राहिलेत?
10 दिवस आहे, 10-12 दिवस.
10-12 दिवस म्हणालेत. कास काय आता लावायला. गरीब आहे की? हात घालून बघा बरं. दाखवा घ्या हात घालून. हा, थोडं गरमपणा राहते अंगामध्ये. 60,000 रुपये सांगालेत. बघून घ्या, गावरानमध्ये आहे. लोहा म्हैस बाजार हे गावरान म्हशीसाठी प्रसिद्ध आहे मित्रांनो. तरी तुरळक मुरा आणि जाफर म्हशी या ठिकाणी येत असतात विक्रीसाठी. मोबाईल नंबर सांगा. 8767746300. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर कमी रमी होतील की? बर, जमून देणार. चालते, ठीक आहे. मित्रांनो, ह्या म्हशीचा पहिला रोगाचा सौदा चालू आहे.
तुम्हाला पाचशे म्हणणार. तुम्ही ठेवा की. काय म्हणायचं राहिलं त्याच्यामध्ये, म्हणायचं राहिलं नाही ना काही. हो, तुम्हाला म्हणायचं, तुम्हाला इतका ठेपा देऊन.
बघून घ्या, या म्हशीचा सौदा चालू आहे मित्रांनो.
100 कमी जा, हर महादेव. काट्यावर यायचं का उगाच द्यायचं म्हणून द्यायला होय.
मामा, कितीला 100 कमी? 40ला. बघून घ्या, 40च्या धाऱ्यामध्ये म्हशीची किंमत सांगायला. गावरानमधून आहे.
अरे बोला या.
40ला 100 कमीला. विकली का मामा? झाली?
गरीब आहे, हंगे सवडा.
देणारे कुठले?
घेणारे. घेणारे आपल्या चिखल बोलते येणारे.
चिखल भोसी. दावणच लावले वाटाले.
हो, काय तिथे का?
बर, शेतकऱ्याची होय?
हा.
देशाने घेतली, देशाने भनगीच्या.
कुठ भनगी देशाने घेतली. बरोबर, चांगलं.
आमची शेतकऱ्याच्या चिखलबोची आम्ही.
बरोबर. हिचे काय सांगायला? हिचे काय सांगायला मग?
तिचे 55,000.
55 सांगायला. ह्या दामात देऊन टाकायची म्हणा की.
नाही नाही द्यायची नाही, हिला 45ला द्यायचं पक्क.
45ला देऊन टाकायचं म्हणाले. तर बघून घ्या मित्रांनो. ही पहिला रूच आहे, पहिला रू आहे.
हा, पहिला रो ही बी ते पहिला रोज होता, ते इकलं.
गरीब आहे की?
हा, गरीब असंच कोणी हात लावाय करा.
मोबाईल नंबर सांगा.
90 49.
90 49.
10.
10.
3004.
3004.
हा.
नंबर VIP आणल्या त्या बायला नेऊन. माणसं VIP दिसाल्या. बघून घ्या मित्रांनो, गावरानमध्ये म्हैस आहे. शेपूट गोंडा पांढरा आहे हिचा बी. 45ला फायनल देऊन टाकूच म्हणाले. बघून घ्या, चांगले आहे.
लढाई नाही तुम्हाला लय सुखाय दिली. हे सकाळचं बोललो, 42 सगळं मागलं होतं होते आमच्या त्याला काय.
अ, इकडे बोला, इकडे चॅनलला.
हा, बोला.
हिची सडाची अंगाची गॅरंटी राहील.
गॅरंटी, गॅरंटी सगळी गॅरंटी.
बर बर, चाल.
याचे 65.
65,000 रुपये किंमत आहे.
बोला माणसात बोला.
फायनल फायनल सांगा.
फायनल द्यायची 55.
55ला देऊन टाकायची म्हणाली. ही एक दावण दिसाली बा लोहा बाजारमध्ये. सांगायची आणि फिक्स द्यायची किंमत दोन्ही सांगून टाकाले.
55,000ला सांगायची, 65,000.
55ला देऊन टाकायचे म्हणाले. बघून घ्या. अजूनही कमी रमी होतील गिरायक जवळ आल्या.
आता कमी नाही.
इथं बघू, विचार करू, विचार करू, काय नाही.
काय तर हा विचार करतो. हिचे काय सांगितले?
हिचे 65,000 रुपये.
65,000 सांगायले. ते कधी खाली झाली?
इलेली आहे, इलेली आहे, इलेली आहे, हाले आहे, हाले.
हाले आहे का कासाला रेड आहे मित्रांनो. कधी खाली झाली?
हे 4 दिवस झाले.
4 दिवस झालं खाली होऊन. 65,000 सांगायले. दूध किती द्याली ना आता चिक?
दूध हिला दोन थानाला 2 लिटर चालू आहे आता सध्या.
दोन थानाला 2 लिटर चिक चालू आहे म्हणाले. तेवढं जरी नसलं तर 1.5 लिटर पक्का आहे.
नाही नाही, दोन दोन चालू आहे, गॅरंटी.
बर बर. इथे शेपूट गोंडा पांढरा आहे मामा. हिला फायनल
ते फायनल करू 56-57ला.
56-57ला फायनल देऊत म्हणाले मित्रांनो. बघून घ्या. कोण्या गावची दावण म्हणले?
चिखल बोस, चिखल बोस.
चिखल भोशीची दावण आहे. एक म्हैस आहे ना ते 40 100 कमीला दिले, दुसरी 45ला देऊत म्हणले. हिला किती म्हणले मग?
55.
55ला म्हणले आणि ही 56-57ला देऊत म्हणाले. एक सांगायचा बाजार भाव आणि द्यायची किंमत सुद्धा ह्यांनी सांगून टाकलेली आहे मित्रांनो बाजारमध्ये. आणि पूर्ण गावरान म्हशी आहे त्यांच्याकडे.